मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून pmfby.government.in या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक आपल्याला आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहोत. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही PMFBYची लिंक पण देणार ते तुम्ही डायरेक्ट तिथून ती लिंक ओपन करून चेक करू शकता. अशा प्रकारे हे ओपन होते वेबसाईट. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपलं खाली यायचं आहे. खाली पूर्ण इथं ऑप्शन दिलेले आहे बघा, पूर्ण माहिती दिलेली आहे PMFBYच्या याच्यावरती. इथं आल्यानंतर इथे बघा साईडला दिले आहे फार्मर कॉर्नर. फार्मर कॉर्नर हे ऑप्शन जे आहे एक नंबरलाच असतं आहे. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतो. फार्मर ॲप्लिकेशनचं जे लॉग इनसाठी हे वेबसाईट ओपन होते. ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर सर्वात अगोदर आपल्या तुमचा इथं तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर विचारेल. मोबाईल नंबर आणि कॅपचा म्हणजे सिक्युरिटी कोड हे टाकून घ्यायचं आहे. हे आपण मोबाईल नंबर टाकून घेऊ. मोबाईल नंबर हा जसा तसा तुमचा व्यवस्थित टाका. टाकल्यानंतर खाली आल्यानंतर सिक्युरिटी कोड जो असतो तो व्यवस्थित भरा. स्मॉल कॅपिटल जे असेल तिथं जसे ते तसं भरा, जेणेकरून हा वेबसाईट बॅक होणार नाही, तुम्हाला डबल चान्स ट्राय करायला पडणार नाही. हे केल्यानंतर इथे खाली ग्रीन याच्यामध्ये हिरव्या लाईनमध्ये दिले बघा request for OTP. Request for OTPवरती click करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती तुम्ही जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे त्याच्यावरती 6 अंकाचा हा एक पिन येईन, म्हणजे कोड येईन. जो OTP जो आहे, OTP आल्यानंतर तुम्हाला OTP जो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला इथं जसाचा तसा 6 अंकाचा जो पिन आहे तो टाकून घ्यायचा आहे. आपण टाकून घेऊया. बघा आता OTP टाकल्यानंतर आपल्याला हे सबमिट याच्या हिरव्या लाईनमध्ये दिले बघा, सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे बघा इथे सबमिटवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची पॉलिसी जी आहे संपूर्ण जितके तुम्ही पॉलिसी भरले आहे, क्रॉप इन्शुरन्स भरलेले आहे ते सर्व इथं 2 ते 3 4 5 जेवढे भरले असेल तेवढे तिथं ओपन होईल. तुमचा पॉलिसी नंबर दिसेल, तुमची सर्व माहिती दिसेल, तुमचं टोटल क्लेम पेड 0 किंवा तुमचं पेड किती झालेलं आहे, तुमच्या खात्यात किती पैसे पडण्यात आलेले या पॉलिसीचे, तुमचं पूर्ण इथं आकडा दिसेल आणि अमाऊंट दिसेल. तुम्हाला अशा प्रकारे चेक करता येईल तुमची पॉलिसी. तुमची दुसरी जर पॉलिसी असेल आणखी ती पण खाली इथे शो होईल. हे बघा इथं पॉलिसी नंबर दिसेल आणि तुमचं जे टोटल पेड झालेलं आहे, तुमचं एरिया किती आहे, शेताचा एरिया किती, किती सम इन्शुरन्स किती होता, तुम्ही कधी फॉर्म भरला होता, ते पण सर्व माहिती इथे तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे संपूर्ण माहिती खाली आल्यानंतर बघा इथे खाली तुमचे पूर्ण जे तुमचे रिजेक्ट झालेले फॉर्म असेल किंवा ॲक्सेप्ट झालेले फॉर्म असेल पूर्ण इथं तुम्हाला इथं शो होईल. तुम्ही घर बसल्या अशा प्रकारे हे चेक करू शकता. आणि आणखी तुम्हाला याच्याबद्दल माहिती घ्यायची असेल तर तुम्ही आणखी पुढे जाऊन या तुमच्या इन्शुरन्सबद्दल तुम्हाला किती पैसे आले, घरबसल्या तुमच्या खात्यात बरोबर इन्शुरन्सचे पैसे आले का नाही, ह्याच आकडा तुमच्या खात्यात आला का नाही हे बघू शकता. अशा प्रकारे ही एक महत्त्वाची माहिती आहे. हे बघा इथं आल्यानंतर हे वेबसाईटची लिंक तुम्हाला इथं तुमचं फार्मर नाव म्हणजे तुमचं नाव दिसेल, तुमच्या रिलेटिव्ह म्हणजे वडिलाचं नाव दिसेल, मोबाईल नंबर तुम्ही जो दिला होता तो दिसेल, आधार नंबरची तुम्हाला दिसेल आणि फार्मर ID हा एक महत्त्वाचा ID आहे, तो तुम्ही कॉपी करून ठेवा, जवळ डायरीमध्ये लिहून ठेवा किंवा सांभाळून ठेवा. तुमचा ॲड्रेस दिसेल. ही PMFBYची वेबसाईट जी आहे तुम्हाला लिंकमध्ये देणार आहे. तुम्ही अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.